मिठाचे महत्त्वपूर्ण उपाय मीठाचे हे उपाय तुमचे आयुष्य बदलून टाकतील. जबरदस्त वास्तू टिप्स. मीठ फक्त जेवणाची चव वाढवत नाही तर याला ज्योतिषशास्त्रातही याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात मिठाशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याचा वापर करून ग्रहदोष दूर करता येतात. या मिठाच्या युक्त्या केवळ आर्थिक लाभच देत नाही तर नशीब देखील मजबूत करतात. या मिठाच्या युक्त्या घरातून वाईट शक्ती दूर करण्यास देखील मदत करतात. या खास युक्त्यासह जाणून घेऊया. मानसिक तणाव दूर करण्यासाठी कोणत्याही प्रकारची मीठ युक्ती मानसिक समस्या कमी करू शकते. मन विनाकारण चिंताग्रस्त राहिले तर किंवा मग तुम्हाला अनेकदा ताण येतो. त्यासाठी एका हाताच्या मुठीत घ्या आणि ते स्वतःभोवती सात वेळा फिरवा आणि स्वच्छ पाण्यात काढून टाकावे. थोड्याच वेळात तुमचे मनाची अस्वस्थता पूर्णपणे नाहीशी होईल. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करते. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचेही काम करते. घर पुसताना पाण्यात चिमूटभर मीठ टाका. असे मानले जाते की हा उपाय केल्याने वाईट शक्ती घरातून निघून जातात. आठवड्यातून दोनदा मिठाच्या पाण्याने घर पुसल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. मिठाची ही युक्ती आशीर्वाद आणते. तंत्रशास्त्रात ही मिठाची युक्ती आशीर्वादासाठी खूप प्रभावी मानली गेली आहे. यासाठी एका काचेच्या कपात मीठ भरून त्यात चार पाच लवंगा टाका. हा उपाय केल्याने घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहते आणि आशीर्वाद मिळतात. मुलांना आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने अंघोळ करावी. असे मानले जाते की या मुलांना वाईट नजरेचा त्रास होत नाही. मीठ घरगुती त्रास दूर करते. जर पती पत्नीमध्ये अनेक वाद होत असतील किंवा घरात तणाव असेल तर ही मिठाची युक्ती नक्की वापरा. यासाठी काचेच्या भांड्यात किंवा काचेमध्ये रॉक सॉल्ट टाका आणि ते तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. यामुळे खोलीतील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.